नमस्कार, मी सदानंद खिल्लारे. आपण पाहतात THE बहुजन आवाज. दारव्हा पोलिसांची जुगार अड्ड्यावर धाड, 15 आरोपीसह 1.75 लाखाचा मुद्देमाल जप्त. दारव्हा तालुक्यातील धामनगांव(देव) येथे काही लोक पैशावर बाजी लावून हार जीतचा पत्ता जुगार खेळतात, अशी खबर दारव्हा पोलीस स्टेशनला मिळाली. त्यावरून दारव्हा पोलिसांनी काल दिनांक 10/1/2025 रोजी रात्री सापळा आखला. पोलिसांनी आपले वाहन अंधारात दूरवर उभे केले व लपत छपत संतोष जाधव यांच्या घरासमोर रस्त्यावरील पथदिव्याखाली चालू असलेला एक्का बादशाह पत्ता जुगार खेळावर छापा मारला. यात 15 आरोपी ताब्यात घेण्यात आले. घटनास्थळावर 52 पत्त्याचे 2 कॅट, सर्वांची अंगझडती घेतली असता 25,700 रुपये रोख रक्कम, एक मोटरसायकल किंमत 50,000 रुपये, 10 मोबाईल संच किंमत 1 लाख रुपये असा एकूण 1,75,700 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या सर्वांना रात्रीच पोलीस स्टेशनला आणून त्यांचे विरुद्ध रीतसर पोलीस नाईक सुरेश राठोड यांचे फिर्यादवरून गुन्हा दाखल करण्यात आला. ही कार्यवाही सहाय्यक पोलीस अधीक्षक चिलुमल्ला रजनीकांत, पोलीस निरीक्षक विलास कुलकर्णी यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार महेंद्र भुते, सुरेश राठोड, युवराज चव्हाण, विठ्ठल जाधव, राजन राठोड, हरिदास खंदारे यांनी केली. आमच्या पुढील बातमीसाठी आमच्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद.